आपल्याकडे बहुतेक मध्यमवर्गीय घरांमध्ये अनेक वस्तू या वर्षानुवर्ष आहेत तशाच वापरल्या जातात. कधी त्या पिढीजात आहेत म्हणून, तर कधी त्या महाग आहेत म्हणून, तर कधी आवडीच्या वस्तू आहेत म्हणून आपण जुन्या वस्तू अगदी फाटेपर्यंत किंवा तुटेपर्यंत सांभाळून ठेवतो. पण जशी खाद्यपदार्थांची, मेकअप प्रोडक्ट्सची, औषधांची एक्सपायरी डेट असते तशीच प्रत्येक वस्तूचीही असते. यामुळे कोणत्या वस्तू किती काळ वापरायच्या याबद्दल तज्ज्ञांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊयात. आरोग्य तज्ज्ञांच्या मते घरात वापरल्या जाणाऱ्या दैनंदिन वस्तूंची काळजी न घेतल्यास तुम्ही अनेक गंभीर आजारांना बळी पडू शकता, कारण या वस्तू कालांतराने खराब होऊ लागतात. कारण प्रत्येक वस्तूचा टिकण्याचा एक कालावधी असतो. कोणत्या आहेत या वस्तू ते पाहूयात. गादी. बहुतेक जण बेडवर वर्षानुवर्षे एकच गादी वापरतात. आरोग्य तज्ज्ञांच्या मते खूप जुन्या गाद्यांमध्ये अधिक बॅक्टेरिया आणि अन्य सूक्ष्मजीव वाढू शकतात. अशा परिस्थितीत दर 2 ते 3 महिन्यांनी गाद्या स्वच्छ कराव्यात, त्यांच्यावर स्प्रे करावा, नंतर सूर्यप्रकाशात या गाद्या ठेवाव्यात. तसेच फाटलेल्या मळलेल्या गाद्या तत्काळ फेकून द्याव्यात. एक गादी साधारणतः 2 ते 3 वर्षांनी ही बदलायलाच हवी. उशा. हल्ली फायबरपासून कॉटनपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या तयार उशा मिळतात. याच उशा तुम्ही दररोज झोपताना किमान 7 ते 8 तास डोक्याखाली घेता. यामुळे यात घाम, धूळ, बॅक्टेरिया आणि मृत त्वचेच्या पेशी जमा होतात. परिणामी त्वचेच्या समस्यांसोबतच श्वास घेण्यासही त्रास होऊ शकतो. हे टाळण्यासाठी आपण फक्त 1 वर्षासाठी एक उशी वापरायला हवी. याशिवाय आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा उशीचं कव्हर नक्की बदलणं आवश्यक आहे. तसेच शक्य झाल्यास या उशा तुम्ही धुवायला सुद्धा हव्यात. चटई. हल्ली बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या चटया मिळतात. यात लाकडापासून नायलॉन ते सिल्क कपड्यांचं डिझाईन असलेल्या चटया असतात. यात वापरण्यात आलेल्या प्रत्येक वस्तूची टिकून राहण्याची योग्यता वेगळी आहे, त्यामुळे कालांतराने यात बदल होतो, त्या खराब होऊ लागतात. यामुळे अशा चटया न वापरणंच योग्य. Cutting board. जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात भाजीपाला कटिंग बोर्ड वापरत असाल तर त्याच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्यायला हवी. लक्षात ठेवा की भाजीपाला कटिंग बोर्ड फक्त 1 वर्षासाठी वापरण्यासाठी सुरक्षित असतो. या व्यतिरिक्त आपण नियमित कटिंग बोर्डवर कच्चे मांस इत्यादी कापू नये, अन्यथा बोर्डवरील सूक्ष्म बॅक्टेरिया त्या अन्नामध्ये जाऊ शकतात. नॉनस्टिक भांडी. नॉनस्टिक भांडी जसं की नॉनस्टिक पॅन, नॉनस्टिक कढई, नॉनस्टिक तवा आदींचा सध्या खूप ट्रेंड आहे. पण आरोग्य तज्ज्ञांच्या मते नॉनस्टिक भांडी आरोग्यासाठी अत्यंत घातक ठरू शकतात. अशा परिस्थितीत चांगल्या दर्जाची भांडी वापरा आणि 3 ते 4 वर्षांनी ती बदला. जुनी नॉनस्टिक भांडी तुमच्या अन्नामध्ये हानिकारक रसायन सोडू शकते, ज्यामुळे गंभीर आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.